इंद्रधनुष्यामध्ये रंग किती असतात? सात. किती असतात? सात ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सात या अंकाला इंग्लिश मधून सेवन. सेवन. इंद्रधनुष्यामध्ये रंग किती असतात? हे सेवन रंग लक्षात कसे ठेवायचे पहा. लक्षात कसे ठेवायचे म्हणा. जाता नाही पाणी पी. जाता नाही पाणी पी. जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा, जाताना म्हणजे नारंगी, ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पांढरा, नी म्हणजे निळा, पी म्हणजे पिवळा. इंद्रधनुष्याचे सात रंग लक्षात कसे ठेवायचे? जाता नाही पाणी पी. जोरात म्हणा सगळ्यांनी. जाता नाही पाणी पी. जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पांढरा, नी म्हणजे निळा, पी म्हणजे पिवळा, पी म्हणजे पिवळा. इंद्रधनुष्यामध्ये रंग असतात सात. सात. सेवन. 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 किती रंग असतात? सेवन असतात, सेवन.